मित्रांनो, पाऊस जो आहे तो राज्यामध्ये अजूनही पुढचे 15 दिवस टिकून आहे, पण यामध्ये 4-5 दिवस सूर्यदर्शन चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. पहिले हा पाऊस उघडीचा जो काही शेतकऱ्यांचा प्रश्न आहे तो पहिले मिटून घेऊया. तसंही त्याबद्दल मी 4 दिवसापासून सातत्याने व्हिडिओ बनवतोय, पण ते तुम्ही व्हिडिओ पाहत नाहीये, हा तुमचा चूक आहे. तर आजची 19 तारीख पुनश्च एकदा लातूर, मराठवाडा, धुळे, नाशिक क्षेत्रामध्ये जे सोडले त्या भागांना तो आवर्जून घेणारच आहे, कारण की आता 2 दिवसच टप्पा याच्यामध्ये राहिलेला आहे. तर 19 तारीख जी आहे ती पुन्हा पावसाची आहे. थोडाफार विरळ्यासारखं वातावरण पाहायला मिळेल, पण रात्रीपर्यंत या भागात पाऊस येईल. उद्या 20 तारखेला म्हणजे त्या 24 तासामध्ये सोलापूर, लातूर, नांदेडपट्टा या भागामध्ये दुपारनंतर विश्रांती पाहायला मिळेल. फवारणीसाठी थोडंसं योग्य वातावरण राहील, पण एवढंही चांगलं वातावरण राहणार आहे, कारण की यामध्ये वाऱ्याचा जोर वाढणार आहे, त्यामुळे हलके मालके थोडे पडतील. फवारणीची रिस्क घेऊ नका असं 20 तारखेचं माझं म्हणणं असेल. 21 तारखेपासून सबंध महाराष्ट्रातल्या मराठवाड्या भागामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाऊस हा चांगल्या पद्धतीनं 21 तारखेला उघडतोय. सकाळचा एक झटका जाऊ द्या फक्त. तर 21 तारखेला दिवसभर काही ठिकाणी आभाळ, बारीक जोरदार वारं, हलक्या शितोडे, थोडेफार फवारणीला अडथळा याच्यामध्ये नाही तुम्हाला. त्यामध्ये मराठवाडा संपूर्ण, पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण आणि जवळपास विदर्भही संपूर्ण, फक्त नंदुरबार, शहादा या भागांमध्ये आणि विदर्भाच्या काही मोजक्या भागामध्ये 4-5च्या नंतर वातावरण थोडं सक्रिय होऊ शकतं, अन्यथा 21 तारखेपासून चांगलं वातावरण आहे. पण एक अट सुद्धा याच्यामध्ये आहे, वातावरण कधीच 100% क्लिअर राहत नाहीये, त्यामुळे 10% भागांना आता पाऊस भरपूर झाला आहे, ऊन पडल्यामुळे थोडंसं ढगा वगैरे बनतील आणि या भागामध्ये ही परिस्थिती राहील. शेवगाव पाऊस नाही, उगाच कशाला सांगताय कोरडे सर, घ्या शपथ तुम्ही तुमच्या परिवाराची की तुमच्या भागात थेंबही नाहीये. कशाला उगाच तुम्ही कमेंट करता, मला हे समजत नाहीये. शेवगावला सुद्धा पाऊस आहे आणि अजून पाऊस गेला नाही ना, अजून लय आरामाने 15 दिवस तुमच्या भागातला पाऊस उघडणार नाही, 4 दिवस फक्त तो उघडेल, पुढे 28-29 तारखेपर्यंत आहे. ज्यांना पाऊस कमी ना तो मित्र आजच्या ह्या 2025च्या हंगामामध्ये सुखी आहे, अन्यथा तो खरंच सुखी राहणार नाही. पाऊस सध्या जो पडलाय ना 95% चांगला पडलाय. महाराष्ट्रात 95% म्हणजे खूप मोठी व्याप्ती झाली आहे. 5% जो भाग राहिला ना त्यांना यातलेही 1-2% भाग पूर्ण होतील, पण परतीचा जो काही पाऊस असेल ना सोयाबीन काढायची सुद्धा भीती वाटणार आहे. आणि ज्यांना खरंच पाऊस कमी आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न अजूनही मिटलेला नाही, असाच शेतकरी महाराष्ट्रात सुखी राहणार आहे. माझ्या बोलण्याकडे थोडा विश्वास ठेवा, पटत असेल तरच पहा, नाहीतर दुर्लक्ष करा, काही अडचण नाहीये.